आपण खरंच स्वतंत्र भारतात राहतो का? आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झालाय, पण आपण खरंच स्वतंत्र आहोत का हा प्रश्न पडलाय. कारण Kalyan Dombivli, नागपूर, अमरावती आणि मालेगाव या महानगरपालिकांनी तसा निर्णय घेतलाय. काय आहे तो निर्णय? Kalyan Dombivli महानगरपालिकेने सर्वात पहिल्यांदा असा निर्णय घेतला की पंधरा ऑगस्ट या भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कल्याण आणि डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणाऱ्या आणि मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना त्या दिवशी मांस विकता येणार नाही. Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या निर्णयानंतर पाठोपाठ मालेगाव महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि नागपूर महानगरपालिकांनी सुद्धा असाच निर्णय घेतला आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना मांस विक्री करता येणार नाही असा निर्णय जाहीर केला. मग पंधरा ऑगस्ट या भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आम्ही काय खावं, काय प्यावं हे महानगरपालिका ठरवणार आहे का, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. अमरावती आणि नागपूर या शहरांमध्ये स्वातंत्र्य दिनी मांस विक्री बंदी घालण्याचा निर्णय Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या निर्णयाच्या पाठोपाठ घेण्यात आला. याचा अर्थ नक्की काय? आपण स्वातंत्र्य दिनी काय खावं हे आता महानगरपालिका ठरवणार आहेत. ज्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवशी आपल्या खाण्यावरती बंधनं लादली जात आहेत. याचा अर्थ नक्की काय? Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या या निर्णयानंतर Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या हिंदू खाटीक समाजाने Kalyan Dombivli महानगरपालिकांच्या या निर्णयाच्या विरोधात त्यांना एक निवेदन दिलं. पण Kalyan Dombivli महानगरपालिकेची आणि इतर महानगरपालिकांची या निर्णयाच्या विरोधात मनमानी सुरूच आहे. तसं पाहायला गेलं तर आपला देश हा विविधतेने नटलेला आहे आणि या विविधतेमुळेच आपल्या देशाची ओळख ही जगात आहे. इथं प्रत्येक प्रांताची, प्रत्येक व्यक्तीची खाद्य संस्कृती वेगळी असते. याच विविधतेत आपली खरी ओळख आहे. पण आता ठरवलं जातंय कोण देशभक्त आणि कोण नाही. या देशभक्तीचं प्रमाणपत्र कशावर मिळणार? तुम्ही स्वातंत्र्य दिनी मांसाहार करता की नाही यावर आता तुम्ही देशभक्त आहात की नाही आहात हे ठरवलं जाणार आहे. एकीकडे कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांची दुर्दशा, वाढती बेरोजगारी, ट्रॅफिक, प्रदूषण आणि स्वच्छ पाण्याचा असणारा अभाव यासारख्या मूलभूत समस्या आजही कायम आहेत. या सगळ्या समस्यांना बगल देऊन महानगरपालिकांना मांस विक्री बंदीचा निर्णय महत्त्वाचा वाटतो. स्वातंत्र्य दिनी मांस विक्री बंदी करून अशी कोणती मोठी क्रांती महानगरपालिका घडवणार आहेत हा प्रश्न आता जनसामान्यांनी विचारणं गरजेचं आहे. सामान्य माणसाच्या जगण्याचे असंख्य प्रश्न आहेत, त्यांच्यावर बोलायला महानगरपालिकांना वेळ नाही, पण लोकांनी काय खायचं यावर लगेच निर्णय घेतला जातो. एका बाजूला आपण विश्वगुरु होण्याच्या गप्पा मारतो आणि दुसऱ्या बाजूला ज्या दिवशी आपण स्वतंत्र झालो त्याच दिवशी आपल्या जेवणावरती बंधनं लादली जातात. म्हणजे आपण नक्की स्वतंत्र आहोत का हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. पुणे, मुंबई सारख्या प्रगत शहरांमध्ये आजही अनेक सोसायट्यांमध्ये मांसाहार करणाऱ्या लोकांना घरं नाकारली जातात.
आपण नक्की कोणत्या दिशेनं जात आहोत? मांस विक्री बंदीचा निर्णय घेतल्यानंतर आपल्या देशातल्या रस्त्यांवरचे खड्डे संपणार आहेत का? अस्वच्छता नाहीशी होणार आहे का? बेरोजगारी संपणार आहे का? तर असं काहीच होणार नाही. मग हा निर्णय महानगरपालिकांना का घ्यावासा वाटतो? तर सध्या स्वयंघोषित देशभक्तांची एक टोळी फोफावलेली आहे. ही टोळी उघडपणे कोण देशभक्त आणि कोण देशद्रोही याचे सर्टिफिकेट वाटत फिरते. त्यांच्या विरोधात कोणी बोललं की लगेच त्याला देशद्रोही ठरवलं जातं. पंधरा ऑगस्टच्या दिवशी जर तुम्ही मांस खाल्लत तर तुम्ही देशभक्त नसणार आहात का, हा प्रश्न आहे. मग तुम्ही काय खावं, काय प्यावं, तुम्ही काय कपडे घालावीत या सगळ्यांवरती जाऊन पुढे बंधनं लादली जाणार आहेत का, हा सुद्धा प्रश्न आपण विचारणं गरजेचं आहे. या निर्णयाच्या विरोधात महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी या निर्णयाला विरोध केला आणि त्याच्या विरोधात बोलले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असं म्हटलं की हा निर्णय चुकीचा आहे.
भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखीन काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सेप्ट करतात. परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला, सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात, अशा पद्धतीचं चालतंय. पण मी माहिती घेतो, पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडे त्या अँगलनी बघावं. परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीतला मांसाहाराचाच असतो.
तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनीही याला कडाडून विरोध केला. ते म्हणाले, पंधरा ऑगस्टला लोकांनी काय खावं हे ठरवण्याचा अधिकार महानगरपालिकांना कुणीही दिलेला नाही. तर मनसे नेते बाळा नांदगावकर सुद्धा असं म्हणाले की हा निर्णय चुकीचा आहे. माझा एक सरळ प्रश्न आहे, कोणत्या अधिकारात लोकांच्या खाण्यापिण्यावरती ही बंधने लादली जात आहेत? ज्या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवसाचा आनंद आणि उत्साह हिरावून घेण्याचा अधिकार नक्की तुम्हाला कोणी दिलाय? म्हणजे आम्ही काय खावं काय प्यावं या सगळ्यावरती आता बंधनं लादली जाणार आहेत का? जर आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मांस सेवन नाही केलं तर आम्ही देशभक्त ठरणार आहोत का? आज गरज आहे ती उत्तम रस्त्यांची, उत्तम आणि स्वच्छ पाण्याची, रोजगाराची. पण यांना चिंता आहे ती लोकांच्या ताटात काय वाढलंय याची. स्वयंघोषित देशभक्तांना माझा एक प्रश्न आहे, तुम्हाला खरंच लोकांच्या मूलभूत समस्यांशी काही देणं घेणं आहे का?
की फक्त एक धार्मिक अजेंडा पुढे रेटायचा आणि प्रत्येक गोष्टीवरती बंधनं लादत जायची. स्वातंत्र्य हे फक्त एका दिवसापुरतं नसतं, ते आपल्या जगण्याच्या प्रत्येक क्षणात असायला हवं. म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच जर आपल्या खाण्यापिण्याच्या गोष्टींवरती बंधनं लादली जात असतील तर या विरोधात आपण आवाज उठवणं गरजेचं आहे.